नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. तर काय आहे महत्त्वाची बातमी, संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर राजकीय अपडेट या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब बटन दाबा आणि त्यासमोरील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. गेल्या काही दिवसांपासून कोरोनाच्या रुग्णसंख्येत वाढ होताना दिसून येते. अशातच आता एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. केरळमध्ये कोरोना व्हायरसचा अजून एक नवा उपप्रकार समोर आला आहे. जिनोम सिक्वेन्सिंग नंतर हा उपप्रकार समोर आला आहे. वैज्ञानिकांनी याचे नाव JN.1 असं ठेवलं आहे. नुकतंच अमेरिका, सिंगापूर आणि इंडोनेशियामध्ये कोरोना बाधित रुग्णांच्या संख्येत वाढ झाल्याचं म्हटलं जात आहे. दुसरीकडे तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार भारतासाठी सध्या काळजी करण्यासारखे काही नाही. IMAचे कोविड टास्क फोर्सचे सह अध्यक्ष डॉक्टर राजीव जयदेवन यांनी दिलेल्या माहितीनुसार भारताबाहेर JN.1 उपप्रकाराने बाधित रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. मात्र भारतात आतापर्यंत केवळ केरळमध्ये याची प्रकरणं आढळून आली आहे. त्यामुळे यानंतर केरळमध्ये जिनोम सिक्वेन्सिंगवर फोकस केला जातोय.